मित्रांनो, Gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सौमित्र काळे कपडे घालून आणि डोक्याला पूर्ण पॅक करून आलेला असतो आणि तो चोरांच्या वेशात घरामध्ये घुसतो आणि त्याचवेळी Janki चं लक्ष सौमित्रकडे जातं आणि त्याचवेळी Janki म्हणते की कोण आहे, तेवढ्या सौमित्र तिथून पळून जायला निघतो आणि Janki पळत असते आणि त्याचवेळी तिला थोडासा धक्का लागतो आणि ती लगेच खाली पडते आणि सौमित्र तिला उचलायला जातो आणि ऋषिकेश मागून येतो आणि तो सौमित्राच्या डोक्यावरील कापड काढून त्याच्या कानाखाली मारायला लागतो आणि त्याच्या लगेच लक्षात येतं की हा सौमित्र आहे. आणि Janki आणि Rushi दोघेजण सौमित्राला विचारतात की तुम्ही तू कुठे होतास आणि त्याचवेळी सौमित्र म्हणतो की दादा आणि वहिनी, आम्हाला तुम्हाला Aishwarya बद्दल काहीतरी सांगायचंय. आणि त्याचवेळी Janki आणि ऋषिकेशला खूपच मोठा धक्का बसतो आणि त्याचवेळी ऋषिकेश आणि Janki Aishwarya ला घेऊन एका अज्ञात ठिकाणी येतात आणि तेव्हा ती विचारते की तुम्ही मला इकडे कुठे घेऊन आलात. तेव्हा ऋषिकेश तिला म्हणतो की तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुला देईन आणि तुला सगळ्या गोष्टींचा संदर्भ लागेल, तू एकदा मागे वळून तर बघ. आणि Aishwarya मागे वळून पाहते तर तर झाडामागून सौमित्र येतो आणि सौमित्रला बघून Aishwarya च्या पायाखालची जमीनच हादरते. तर मित्रांनो, आता नेमकं काय घडणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.